राज्यातील ग्रामीण भागातील सर्व रस्ते, शेतपाणंद व पायवाटा यांचे अभिलेख अद्ययावत करून त्यांना अधिकृत क्रमांक देण्याचा ऐतिहासिक निर्णय शासनाने घेतला आहे. अतिक्रमण हटवून सीमांकन व डिजिटल नोंदणी करण्यात येणार असून या निर्णयामुळे शेतकऱ्यांना शेतावर जाण्यासाठी कायमस्वरूपी व कायदेशीर रस्त्याची हमी मिळणार आहे. त्या संदर्भात हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. ग्रामीण भागातील ग्रामीण रस्ते हद्दीचे ग्रामीण रस्ते, ग्रामीण गाडीमार्ग, पायमार्ग, शेतावर जाण्याचे पायमार्ग, गाडीमार्ग या रस्त्याचे सीमांकन करणे व त्यांना विशिष्ट क्रमांक देण्याबाबतची कार्यपद्धतीचा एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी शेतामध्ये पेरणी, आंतरमशागत, कापणी, मळणी इत्यादी कामासाठी तसेच शेतीमाल बाजारात पोहोचवण्यासाठी बारामाही शेतरस्ते असणे अत्यंत आवश्यक आहे. तर यांत्रिकरणामुळे शेतीतील कामांसाठी यंत्रसामग्रीचा वापर वाढत असल्यामुळे शेतापर्यंत पोहोचवण्यासाठी चांगले रस्ते असणे गरजेचे आहे. राज्यात मूळ जमाबंदी वेळी तयार करण्यात आलेल्या नकाशामध्ये तसेच एकत्रीकरण योजनेवेळी तयार करण्यात आलेल्या गटांच्या गाव नकाशामध्ये त्यावेळी अस्तित्वात असलेले ग्रामरस्ते, शिवरस्ते, गाडीमार्ग, पायमार्ग इत्यादी दर्शविण्यात आलेले आहेत. मात्र त्यानंतर वेळोवेळी तयार करण्यात आलेल्या नवीन रस्त्याची नोंदी गाव दप्तरी नसल्यामुळे स्थानिक पातळीवर या रस्त्याच्या वापराबाबत तक्रारी, अतिक्रमण इत्यादी समस्या उद्भवत आहेत. या पार्श्वभूमीवर रस्त्याचे वर्गीकरण, सदर रस्त्याच्या अधिकार अभिलेखातील नोंदी, रस्त्यांना क्रमांक देणे इत्यादी करता सूचना निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. त्यानुसार शासन निर्णय हा खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. तर आपण ते सविस्तर पुढे पाहणार आहोत. तर शासन निर्णय राज्यातील ग्रामीण भागातील ग्रामीण रस्ते हद्दीचे ग्रामीण रस्ते, ग्रामीण गाडीमार्ग, पायमार्ग, शेतावर जाण्याचे पायमार्ग व गाडीमार्ग, शेतपाणंद रस्त्याचे अभिलेख अद्ययावत करणे, त्यावर असलेले अतिक्रमण हटवणे व सदर रस्त्यांना विशिष्ट क्रमांक देणे याबाबतची कार्यपद्धती खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. तर गाव नकाशावर उपलब्ध असलेल्या रस्त्याच्या प्रकाराबाबत ग्रामस्तरावर रस्त्याची यादी करणे, गावनिहाय तयार करण्यात आलेल्या रस्त्याची प्राथमिक यादी ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामस्थांच्या माहितीसाठी ठेवण्यात येईल. ग्रामसभेच्या मान्यतेनंतर अंतिम झालेली यादी ग्रामसभेच्या ठरावासह तहसीलदार यांच्याकडे सादर करण्यात येईल. भूमी अभिलेख विभाग यांच्यामार्फत सीमांकन होणार आहे.
तसेच गाव नकाशावर नसलेले व अतिक्रमित रस्त्याबाबत करावयाची कारवाई, ग्रामीण भागातील सर्व प्रकारच्या रस्त्याचे एकत्रित नोंदी घेणे, प्रत्येक रस्त्यासाठी विशिष्ट सांकेतिक निश्चित करणे, समिती व त्याची कार्यपद्धती, राज्यातील ग्रामीण भागातील ग्रामीण रस्ते हद्दीचे ग्रामीण रस्ते, ग्रामीण गाडीमार्ग, पायमार्ग, शेतावर जाण्याचे पायमार्ग, गाडीमार्ग, शेतपाणंद रस्त्याचे अभिलेख अद्ययावत करणे, त्यावर असलेले अतिक्रमण हटवणे आणि सदर रस्त्यांना विशिष्ट क्रमांक देणे, तालुकास्तरीय समिती. तर असे हे नऊ प्रकारच्या मार्गाने या ठिकाणी हे रस्त्याचं काम होणार आहे. तर जिल्ह्याचे नाव व सांकेतिक क्रमांक आपण याच्यामध्ये पाहू शकता. छत्तीस जिल्ह्याची ही यादी आहे आणि त्या त्या जिल्ह्याचा सांकेतिक व क्रमांकसुद्धा या ठिकाणी आहे. त्याच्याप्रमाणे आता हे कामकाज चालणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.